श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बावन्नावा. कणीपाकात तिरुमलदासांची भेट. शंकरभट्ट तिरुपतीहून थोड्याच दिवसांच्या प्रवासातून चितूरजवळील कणीपाक या गावी येऊन पोचले. या ग्रामात वरदराज स्वामींचे मंदिर, मणिकंठेश्वर स्वामींचे मंदिर तसेच वरसिद्धी विनायकाचे मंदिर आहे. या तिन्ही देवालयाचे दर्शन करून शंकरभट्ट तिरुमलदास नावाच्या एका सत्तर वयाच्या गृ रजक गृहस्थास भेटले. त्यांनी शंकरभट्टाचे मोठ्या आत्मीयतेने स्वागत करून आपल्या घरातील पलंगावर बसवले. शंकरभट्टास त्यांनी सिद्धी विनायकाचा प्रसाद दिला आणि म्हणाले, शंकरभट्टा, तू आजच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा श्री गणेशा कर. तुला श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद कुरुगुड्डीस लाभेल. तिरुमलदासांनी स्वतःच्या जीवनाबद्दल सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, अरे शंकरभट्टा, माझा जन्मच पल्लेनाडू प्रांतातील मल्ल्यादीपूर गावात झाला. याच गावातील श्रीपाद प्रभूंचे आजोबा बापानाचार्युलू हरितस गोत्राचे एक महापंडित होते. तसेच श्री श्रीधरावधानी या नावाचे अजून एक महापंडित कौशिक गोत्राचे होते. श्रीधरावधानी यांची भगिनी राजमंबा हिचा विवाह बापानाचार्युलू बरोबर झाला होता. गोदावरी मंडळातील ऐनविल्ली या गावी एका महा गणपती महायज्ञ झाला होता. त्या महायज्ञास ते दोघे महापंडित गेले होते. शास्त्राप्रमाणे यज्ञातील शेवटच्या आहुतीचा गणपती आपल्या सोंडेत स्वीकार करतो आणि आपले स्वर्णकांतीयुक्त स्वरूपाचे दर्शन देतो असे पंडिताचे मत होते. त्या दिवशी घडलेही तसेच. यज्ञाची शेवटची आहुती आपल्या स्वर्णकांतीने संपन्न अशा गणपतीने प्रकट होऊन सोंडेत स्वीकारली आणि सर्व भाविकांना दर्शन दिले. भगवान गणपती म्हणाले, मी गणेश चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण केलेले श्रीपाद वल्लभ रूपाने अवतार घेईन. यज्ञास आलेले सर्व लोक आश्चर्यचकित झाले. परंतु लोकांमध्ये तिचे तिघे नास्तिक होते. ते म्हणाले, दिसते ते सगळे इंद्रजाल आहे का की महेंद्रजाल आहे, परंतु गणपती मात्र नाही. तसे असेल तर त्यांनी पुन्हा एकदा आपले दर्शन घडवून आणावे. त्या नास्तिक व्यक्तीचे वक्तव्य ऐकून होमकुंडातील विभूत विभूतीने हा मानवाचा आकार घेतला. त्यानंतर ती महागणपती स्वरूपात रूपांतरित झाली. ते दिव्य स्वरूप बोलू लागले. ते म्हणाले, अरे मूर्खांनो, मी तुम्हाला शाप देत आहे. माझे सत्यस्वरूप पाहून सुद्धा ते असत्य आहे असे म्हणालात, त्यामुळे तुमच्यापैकी एक आंधळा जन्मेल. सत्यस्वरूपाची प्रशंसा न करता टिंगल केल्यामुळे एक मुका आणि एक बहिरा जन्मेल. तुम्ही तिघे बंधू रूपाने जन्म घ्याल. माझे स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतरच दोषरहित व्हाल. एवढे बोलून ती मूर्ती अंतर्धान पावली. कालांतराने ती ते तिघे नास्तिक पुरुष मृत्यूनंतर कणीपूर ग्रामात तीन बंधूंच्या रूपात जन्मले. त्यांच्यापैकी एक मोठा आंधळा, दुसरा बहिरा आणि तिसरा धाकटा मुका होता.
ते एक एकर जमिनीमध्ये शेती करून आपला उदरनिर्वाह करीत असत. एके वर्षी त्या गावात दुष्काळ पडला असता सर्व विहिरी आटून गेल्या होत्या. त्यांच्या विहिरीतील पाणी संपल्यामुळे त्या तिघा भावांनी विहिरीत उतरून जमीन उकरण्यास प्रारंभ केला. त्यावेळी त्यांची कुदळ एका दगडास लागली आणि आश्चर्य असे की त्यातून रक्ताची धार वर उडाली. ते रक्त मुक्याच्या हातास लागताच त्यास वाचा प्राप्त झाली. पाणीसुद्धा विहिरीत भरू लागलं. पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्या भावास उत्तम ऐकू येऊ लागलं. आंधळ्याने त्या दगडास स्पर्श करताच त्याला दृष्टी प्राप्त झाली. त्या स्वयंभू विनायकाच्या मूर्तीला कुदळ लागून रक्त आले होते. ती बाहेर काढण्यात आली. त्या वरसिद्धी विनायकाच्या प्रतिष्ठापनेसाठी श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू आणि त्यांचे मेहुणे श्रीधर अवधानी त्या त्या ग्रामी आले होते. वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले होते की ऐनविल्ली येथे तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्माचे रूप आहे. श्रीशैल्यामध्ये कळा कमी आहेत. सूर्यमंडळातील तेजाचा इथे शक्तिपात केला पाहिजे. तुम्ही श्रीशैल्यास शक्तिपात कराल त्याच दिवशी गोकर्ण क्षेत्री, काशीमध्ये बद्री आणि केदार या क्षेत्री एकाच वेळी माझ्या विशेष अनुग्रहाने शक्तिपात होईल. ते पुढे म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या अवतरणाचा समय निकट येत आहे. एवढे बोलून वरसिद्धी विनायक अंतर्धान पावले. हा वृत्तांत सांगून तिरुमलदास यांनी आपल्या वाणीस विराम दिला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बावन्नावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.